आज आपण या व्हिडिओमध्ये स पासून तयार होणारे दहा वाक्यप्रचार बघणार आहोत. आता वाक्यप्रचार जर तुम्हाला विचारलं तर त्याचा वाक्यात उपयोग कसा करणार आहात, त्याचा अर्थ कसा सांगणार आहात आणि त्यापासून इझिली सेंटेन्स कसे तयार करू शकणार आहात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे सांभाळ करणं, म्हणजेच काय तर पालन पोषण करणं, म्हणजेच काय तर लहानपणापासून त्याला मोठं करणं म्हणजे त्याला वाढवणं. त्याचं आता वाक्य कसं तयार होणार आहे, म्हणजेच काय तर सेंटेन्स कसं तयार होणार आहे. सुमनच्या मामा मामींनी तिचा सांभाळ केला. सो त्याच्या तिचे आई वडील नसतील म्हणून काय झालं तर तिच्या मामा मामींनी तिचा सांभाळ केला होता. सो अशा प्रकारे तुम्हाला तुमचं जर दुसरं एखादं सेंटेन्स असेल तरी ते सुद्धा तुम्ही लिहू शकता. सेकंड आहे समजूत काढणं, म्हणजेच काय तर गैरसमज दूर करणं. जर एखाद्या वेळेस मिसअंडरस्टँडिंग झाली असेल तर आपण त्याला जेव्हा समजवतो सो तेव्हा आपण काय करतो तर त्याचा गैरसमज दूर करतो किंवा त्याला समजावून सांगतो, त्याची समजूत काढतो. आता त्याचा सेंटेन्स कसा तयार होणार आहे. पाणी टंचाईमुळे आलेल्या समस्या दूर करण्यासाठी सरपंच गावकऱ्यांची समजूत काढतात. आता पाणी टंचाई म्हणजेच काय तर पाणी कमी आलं होतं, म्हणजे पाण्या पुढूनच पाणी जास्त येत नाहीये, त्यामुळे काय झालं तर हे जो हा जो काही प्रॉब्लेम आहे, ही जी समस्या आहे ही दूर करण्यासाठी सरपंच आले होते गावकऱ्यांची समजूत काढायला, म्हणजे त्यांना समजवायला. थर्ड नंबर येणार आहे सावध करणं, म्हणजेच काय तर भान देणे, संकेत देणे किंवा इशारा देणे, म्हणजेच काय तर अलर्ट करणं. आता चोरांची चाहूल लागताच कुत्र्याचे कुत्र्याने भुंकून आपल्या मालकाला सावध केलं, म्हणजे त्याला समजलं की कुत्र्याला लवकर समजतं ना, एखादं म्हणजे चोर आला किंवा नवीन माणूस आला तर त्यांना स्मेलद्वारे ते समजतं. सो त्याने काय केलं होतं तर त्याच्या मालकाला सावध केलं होतं. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही वाक्यात प्रयोग करणार आहात म्हणजे वाक्यप्रचार जेव्हा करणार आहात, ज्यावेळेस हा वाला वर्ड येणार आहे तेव्हा आपला अर्थ लागणार नाही, म्हणजेच काय त्याने मालकाला भान दिला किंवा संकेत दिला असा येणार नाही. सावध केले सॉरी करण्याचं येणार आहे केले. सो नेहमी लक्षात ठेवायचं की जो आपल्याला वाक्यप्रचारासाठी शब्द दिलेला आहे तोच इथे येणार आहे. त्यानंतर फोर्थ नंबर आहे सुगावा लागणं, म्हणजेच काय तर मागोवा लागणं, अंदाज लागणं किंवा फाइंड आउट होणं. आता सी सी टी व्ही कॅमेरामुळे चोरांचा सुगावा लागला. आता बघितलं आपण की सुगावा लागण्याचं लागला आणि हे नाही येणार, हा जर अर्थ तुम्ही इथे टाकला तर तुमचा सेंटेन्स पूर्णपणे चुकीचा होणार आहे. सुगावा लागण्याचा अर्थ येणार आहे मागोवा लागणं, अंदाज लागणं किंवा म्हणजे चाहूल लागणं. सी सी टी व्ही कॅमेरामुळे चोरांचा सुगावा लागला म्हणजेच काय तर चोरांचा मार्ग सापडला किंवा चोरांबद्दल आपल्याला माहिती मिळाली. त्यानंतर आहे फिफ्थ नंबर सार्थकी लागणं. सार्थकी लागण्याचा अर्थ येणार आहे धन्यता पावणे, म्हणजेच काय तर आपलं एखादं काम यशस्वी झालं आपण जे बोलतो ना, म्हणजेच काय तर माझं काम हे सार्थकी लागलं. आता सेंटेन्स येणार आहे संगीता शिकून मोठी झाली, तिच्या आई वडिलांचे कष्ट सार्थकी लागले, म्हणजेच काय तर त्यांच्या कष्टाला फळ मिळालं. सो अशा प्रकारे तुम्हाला हे शब म्हणजे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचे आहेत.
त्यानंतर आहे सहभागी होणे म्हणजे सामील होणं, अ, सहभाग दाखवणं आपला, किंवा आपण एखाद्या जसं की, अ, एखाद्या मीटिंग आहे किंवा काय आहे तर त्याच्यामध्ये आपण जाऊन काय होतो, सामील होतो, यानी आपण काय होतो त्यांच्यामध्ये मिक्स होतो, जाऊन ॲड होतो. आता वाक्य कसं तयार करणार, निशा आपल्या शाळेच्या कबड्डीच्या संघात आपल्या खेळाच्या कौशल्यामुळे सहभागी झाली, म्हणजेच काय तर तिला सिलेक्ट केलं गेलं त्याच्यामध्ये. तर तिला काय होतं, कबड्डी ती चांगली खेळत होती, कौशल्य म्हणजेच काय तर तिच्यामध्ये ती ॲबिलिटी होती, त्यामुळे तिला काय केलं, सहभागी करून घेतलं किंवा ॲड करून घेतलं त्यामध्ये. एट नंबर आहे सुटका होणे म्हणजे मुक्त होणे, फ्री होणे. सांसारिक जबाबदाऱ्यांमधून आता रामाची सुटका झाली. आता असं का, कारण रामाचं आता वय झालं असेल, सो त्याचा, त्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या त्याच्या मुलाने सुनेने उचलल्या असतील, त्यामुळे तो काय झाला तर ह्या संसारापासून तो मुक्त झाला म्हणजे मोकळा झाला. मुक्त होणे लिहू शकता, मोकळे होऊन होणे लिहू शकता, म्हणजेच काय तर तो आता इथून फ्री झाला, त्याची सुटका झालेली आहे. नाईन्थ नंबर आहे संकोच वाटणे म्हणजेच काय तर लाज वाटणे. रेखाला परीक्षेत खूप कमी गुण मिळाले होते हे घरी सांगताना तिला खूप संकोच वाटत होता, म्हणजेच काय तर लाज वाटणं, अ, पश्चाताप होणं, वाईट वाटणं. सो हे काय आहे तर संकोच वाटणे. त्यानंतर आहे टेन्थ नंबर आहे संचार करणे म्हणजेच काय तर फिरणे किंवा फिरस्ती करणे. लॉकडाऊनमध्ये प्राणी रस्त्यावर मुक्त संचार करताना दिसले, म्हणजेच काय तर कोणाची भीती नाहीये, आरामात ते फिरत होते. ज्यावेळेस लॉकडाऊन होतं त्यावेळेस काय होतं तर लोकं घरामध्ये बंद होते आणि प्राणी जे आहेत ते काय होते तर मुक्तपणे यानी फ्रीली ते कुठेही संचार म्हणजे फिरत होते. अशा प्रकारे तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे, त्याचा अर्थ सांगायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.